आज विषुवदिन हा वसंत ऋतूमधला आहे. तर ह्या दिवशी खगोलीय विषुववृत्त हा सूर्यासोबत अगदी समरूप असतो. याचा अर्थ पृथ्वीवरील सर्व प्रभाव समतोल स्थितीत आहेत. पण विषुवदिनाचं महत्त्व मानवासाठी असं आहे की ह्या दिवशी जेव्हा आपल्यामध्ये कार्यरत असणाऱ्या दोन मूलभूत शक्ती इडा आणि पिंगळा, पुरुषत्व आणि स्त्रीत्व, शिव आणि शक्ती ह्या संतुलित असतात. योगिक परंपरेत हा दिवस असा मानला जातो की ह्या दिवशी एखाद्याला त्याच्या शारीरिक मर्यादा आणि भौतिक इच्छांपासून मुक्त होण्याची सर्वोत्तम संधी असते. मानवी शरीरातील वासनामय प्रवृत्तींवर मात करण्याची शक्यता आजच्या दिवशी सर्वाधिक असते. ह्या दिवशी शिव अर्धनारी रूपात बसला, म्हणजे तो अर्धा स्त्री आणि अर्धा पुरुष बनला, कारण दोन्हीही आज समान आहेत. विषुव दिन म्हणजे ह्यामध्ये संतुलन आणण्याचा दिवस आहे, ह्या किंवा त्यासोबत ओळखलं न जाण्याचा. अगदी पुरुष किंवा स्त्री असण्याशी देखील नाहीये, माणूस किंवा दुसरा प्राणी असण्याशीही नाहीये, फक्त इथे बसून स्पंदित होण्याचा आहे.